समाजवादी पार्टीचे राज्यसभा खासदार रामलाल सुमन यांनी संसदेत महाराणा प्रताप सिंग उर्फ राणा सांगा यांच्याबद्दल अपशब्द वापरल्याप्रकरणी त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज राष्ट्रीय राजपूत करणी सेना आक्रमक झाली होती. सुमन यांच्याविरुद्ध राष्ट्रीय करणी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत जोरदार घोषणाबाजी केली. 15 दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा देखील इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. पहा याबाबतचा व्हिडिओ वृत्तांत.
राणा की जय बोलो, सांगा की जय बोलो, राणा की जय बोलो, सांगा की जय बोलो. हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय, हिंदू सूर्य महाराणा प्रताप की जय.
हिंदू सूर्य महाराणा प्रतापजी, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांना सर्वप्रथम मी विनम्रपणे अभिवादन करतो. गेल्या काही दिवसापूर्वी समाजवादी पार्टीचे खासदार रामलाल सुमन यांनी तोंडात शेण घालून आमचं दैवत हिंदू सूर्य महाराणा प्रतापजी यांचे आजोबा संग्रामसिंग उर्फ राणा सांगा, त्यांना आम्ही राणा सांगा म्हणून त्यांचं पूजन करतो, अशा वीर योद्धाला अत्यंत अभद्र शब्दाने त्यांनी राज्यसभेमध्ये घोर अपमान केला. त्याबद्दल आमच्या राष्ट्रीय करणी सेना जळगाव जिल्हा व महिला भगिनी यांनी अत्यंत तीव्र आंदोलन छेडण्याचे नियोजन केलेले आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही आज जळगाव जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी आयुष प्रसादजी यांना निवेदन दिलेलं आहे. जर का आमच्या या निवेदनाचा विचार शासनाने योग्य प्रकारे नाही केला तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये रस्ता रोको किंवा भव्य दिव्य आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, याची शासनाने जबाबदारी घ्यावी. आणि जर शासनाने जबाबदारी नाही घेतली आणि जो काही अनर्थ घडला त्याला सर्वस्वी शासनच जबाबदार येईल अशी मी हे करतो, विनंती करतो. माझं नाव भरतप्पा पाटील, मी नगरसेवक आहे बोदवडला. संपूर्ण जिल्ह्यामधून प्रत्येक तालुक्यामधून 2-2 5-5 पदाधिकारी आमचे आलेले आहे, पण येणाऱ्या काळामध्ये फार मोठं आंदोलन आम्ही छेडल्याशिवाय राहणार नाही.